लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ दोनच्या हद्दीत गेल्या दहा वर्षांचे रेकॉर्ड काढून गुन्हेगारांची शोध मोहीम घेण्यात आली. त्यात तब्बल पाच गावठी कट्टे, अठरा कोयते, नऊ तलवारींसह घातक शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी एकूण अडोतीस जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था सुरक्षित राखण्याच्या दृष्टीने दिनांक सोळा मार्च ते तीस एप्रिल दरम्यान परिमंडल दोन मध्ये पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्रसाठ्याविरोधात ही मोहीम राबवण्यात आली. अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने राबविलेल्या या मोहिमेत पाच गावठी कट्टे, सहा काडतुसे, अठरा कोयते, नऊ तलवारी तसेच तीन चाकू अशी घातक शस्त्रे जप्त करण्यात आली आहे. पोलीस ठाणे निहाय कारवाईत सातपूर हद्दीत एकतीस गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या. यापैकी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल असून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. याप्रमाणे अंबड हद्दीत त्रेपन्न घरझडत्या घेण्यात आल्या. त्यात पंधरा जणांना अटक करण्यात आली असून यापैकी तेरा जणांविरुद्ध विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तेहतीस ठिकाणी घरझडत्या घेण्यात आल्या व पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याविरुद्ध चार गुन्हे दाखल आहेत. उपनगर पोलीस हद्दीत सत्तावन्न घरझडत्या घेण्यात आल्या. त्यात सहा जणांना अटक करण्यात आल्या. त्यांच्याविरुद्ध सहा गुन्हे दाखल आहेत. nashik रोड पोलीस ठाणे हद्दीत सर्वाधिक अठ्ठावन्न घरझडत्या घेण्यात आल्या. त्यात सहा गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात सहा गुन्हे दाखल आहेत. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस घरझडत्या घेण्यात आल्या. त्यात एका आरोपीस अटक करण्यात आली असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याप्रमाणे दोनशे सत्तावन्न घरझडत्या घेण्यात येऊन अडोतीस जणांना अटक करण्यात आली आहे. घातक शस्त्रे सापडण्याचे प्रमाणही मोठे आहे. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत तीन कोयते, अंबड हद्दीत दहा कोयते, इंदिरानगर हद्दीत एक पिस्तूल व एक काडतूस, एक तलवार, दोन चाकू, उपनगर हद्दीत एक पिस्तूल, दोन कोयते, दोन तलवारी, एक चाकू, nashik रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन कट्टे, पाच काडतुसे तसेच दोन कोयते व एक तलवार जप्त करण्यात आली आहे. तर देवळाली कॅम्प हद्दीत एक तलवार आढळून आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगारांच्या हालचालींवर डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून परिणामकारक अशी कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती परिमंडलच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी यावेळी दिली.
आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकां ह्या भयमुक्त वातावरणामध्ये होण्यासाठी परिमंडळ दोन अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली होती. सदर मोहीम ही सोळा मार्च ते तीस एप्रिल या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी राबवण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये दोन्ही विभाग, अंबड विभाग आणि nashik रोड विभाग यामधील अधिकारी, कर्मचारी, डीबी स्टाफ तसेच गुन्हे शोध पथकातील विशेष पथक यांनी देखील या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. सदर मोहिमेच्या दरम्यान साधारणतः रेकॉर्डवरील असलेल्या आरोपींच्या दोनशे सत्तावन्न आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत. एकूण याच्यामध्ये तेहतीस गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पस्तीस आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत. ह्या तेहतीस गुन्ह्यांमध्ये दोन पिस्तोल या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत, तीन देशी कट्टे या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत, कोयते अठरा जप्त करण्यात आलेले आहेत, तलवारी नऊ जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि चाकू तीन जप्त करण्यात आलेले आहेत. सदर कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ दोन अंतर्गत आगामी येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. सदर कारवाई भविष्यामध्ये देखील अशीच सुरू राहणार आहे.
Dainik Bhramar, Nashik.